निवडणुकीदरम्यान Nashik शहर दत्तक घेतल्याची घोषणा करणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी आता Nashik मध्ये मेट्रो सेवा सुरू करण्याबाबत वक्तव्य केलंय. मुख्यमंत्र्यांच्या या घोषणेमुळे मात्र आतापासूनच राजकारण तापायला सुरुवात झाली आहे. राष्ट्रवादीने तर ह्याला चुनावी जुमला असंही संबोधलंय.
Nashik मध्ये मेट्रोच्या फिजिबिलिटीचा आम्ही आता निर्णय घेतलेला आहे आणि या संदर्भात सिडकोला मी सांगितलेलं आहे.
सर्वत्र ऑक्टोबर हिटचा पारा चढत असताना मुख्यमंत्र्यांच्या या घोषणेनं राजकीय वातावरण सुद्धा तापायला आता सुरुवात झाली आहे. एकीकडे मुख्यमंत्र्यांनी मेट्रोच्या चाचपणीची जबाबदारी सिडकोला दिल्यानं याला वेगळं महत्त्व प्राप्त झालं, तर दुसरीकडे मुख्यमंत्र्यांचा मेट्रोचा हा ड्रीम प्रोजेक्ट व्यवहार नसल्याचं खुद्द महापालिका आयुक्तांनी स्पष्ट केलंय.
हे करत असताना ज्यावेळेस शहर ग्रो होतं त्यावेळेस मेट्रोची गरज आहे का, या दृष्टिकोनातून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बैठकीमध्ये असे निर्देश दिले आहे की सिडकोमार्फत त्याची फिजिबिलिटी केली जाईल आणि ज्यावेळेस फिजिबिलिटी स्टडी येईल त्यानंतर त्याच्या पुढचा विचार केला जाईल.
एकीकडे Nashikचे स्थानिक प्रश्न सुटत नसताना मेट्रोची घोषणा म्हणजे निव्वळ चुनावी जुमला असल्याचा आरोप राष्ट्रवादीने केलाय. सोबतच मुख्यमंत्र्यांच्या प्रस्तावित मेट्रो प्रकल्पाला राष्ट्रवादीनं कडाडून विरोध सुद्धा दर्शवलाय.
मुख्यमंत्री जे काल परवा जे बोलून गेले तो फक्त एक चुनावी जुमला म्हणून फक्त तो म्हणता येऊ शकेल, कारण मुख्यमंत्री प्रत्येक वेळा Nashikला येतात आणि प्रत्येक वेळा नाशिककरांसाठी एक गाजर देऊन जातात. त्यांनी मागच्या वेळेस येऊन Nashik दत्तक घेतलं होतं, त्याचं पुढे काय झालं? काही झालेलं नाही. आमची इथली बस सेवेचं ते काही बोलले, त्याचंही काही झालेलं नाही. आणि मी तर म्हणेल हा प्रश्न तुम्ही आम्हाला विचारण्यापेक्षा आहे ना त्या BJPवाल्यांनाच विचारा, कारण त्यांची परिस्थिती आमच्यापेक्षाही वाईट आहे.
सध्या Nashikमधील बस सेवेलाच अनेक अडथळ्यांचा सामना करावा लागतोय. त्यात स्थानिक नेते आणि आयुक्तांचा वाद सुद्धा पराकोटीला गेल्यानं Nashikच्या मेट्रोचं हे स्वप्न पूर्णत्वास येतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मेट्रोची आवश्यकता नसताना मुख्यमंत्री फक्त आश्वासनांची खैरात करत असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं केला आहे आणि त्यामुळेच येणाऱ्या काळामध्ये Nashikच्या या मेट्रो सेवेवरनं पुन्हा एकदा राजकारण तापण्याची शक्यता आहे. Nashikहून कॅमेरा पर्सन आकाश येवलेसह मी चंदन पूजा अधिकारी, TV9 Marathi.